Welcome back to my channel. हा आपला कात्रजचा पार्ट 2 आहे. पार्ट 1 मी सकाळी अपलोड केला होता, पाहिला नसेल तर पाहून घ्या, लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
निघालो आता आतमध्ये. होतंय थोडंसं चाललीस तर अगं, एकदा मम्मा एकदा काकी. हा, थोडं थोडं चालायचं, पाय दुखायल्यावर घेतात मम्मा ती.
लगेच पाय दुखतोय माझा.
लगेच पाय दुखतोय. हा मग काय, बघ गोलू चालायला लागला. आत्ता जरा बाहेर आल्यावर हवा लागायला लागली थोडी. हा नाही खाली गरम पण व्हायला लागलंय, त्याच्यामुळे जरा चिडचिड करायला लागले. तर काय झालं, गरम आहे? बरं उतर उतर खाली, उतर खाली, तू बारू जरा. चल उतर बघू. आ हिरो, आयुष, दीपदाजी तिकडे गेलेत. दिदू काय आतमध्ये मेव आहे, मेव बघू. रानमांजर आहे का? तू तिकडे खेळतोय आतमध्ये. तिथंच फिरतोय आतला. हे बघ दिसतंय, दिसलं का? रानमांजर आहे. काय म्हणायचं? रानमांजर. काय बघितलं आता असताना? रानमांजर. हा हे बघ असता अस्वल दिसतंय का? हा जरा अलीकडे यायला पाहिजे अजून, है की नाही?
ये ये सोना ते बघ.
ओ आला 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 आला. बघ बघ, हाक मार बरं अस्वलला. आवाज दे ना. हो. जोरात जोरात चालला, गेला गेला. ए बघ गेला. हा कुठे? हा ते बघ तिकडून पण आला दिदू. हे बघ. हा बघ, हे बघ, दिसतात का अस्वल बघा. झूम करून बघ. कुठे गेली? हे बघ इथं बिबट्या आहे.
बाल नहीं रहते, ये चीता है, शेर नहीं है.
हा, इथे आता ये.
तिकडे
बिबट्या बघ, दिसला का?
दिसला का?
बिबट्या, बिबट्या, टायगर कुठं आहे?
पाय ठेव ना वरती.
दिसला का नाही?
दिसला का? बघ झाडाच्या इथे दिसला का?
अरे, ते बघ समोरचा दिसला का?
हा, चालतोय बघ कसा. बघ, आला इकडेच आला.
काय सशा, उठव की त्याला. होय का? त्याला सांग उठ म्हणो, मला बस बघायचंय तुला.
ती दुसरं उठत नाही म्हणते तिथला.
होय का? दुसरा झोप.
काकीला उठवा म्हणा त्याला.
काय सांगू त्याला? सशाला बघायचंय म्हणून तिकडे आला, ती पळालंय.
Jump bro. राहायला राहायला किती फुगायला तिथे. नाही नाही नाही.
घे, आपल्याला पुढे जायचंय ना अजून. आरो पापा घे. पण खूप वेळ झाला, 2 वाजून गेलेले आहेत. तर आलो आता इथं बसतो, त्यांना खाऊन चारून घेतो आणि मग तुमच्यावर कंटिन्यू करते. काय झालं? हा, खारुत आहे, खारुत आहे. खाऊ खायला लागले, गेली पळून. खाऊ खाऊन झालाय आमचा पिल्ल्यांचा. बघा, अरे फोटो काढला तुमचा सगळ्यांचा. आता जायचं पुढं, इथून जायचं आता बाहेर. चला. इकडं सिंह होता पण लय लांब होता, दिसलाच नाही व्यवस्थित. कॅमेऱ्यामध्ये नाही दाखवता आला मला. चला, कुठं चाललोय असता आपण? आतमध्ये चाललोय. हे बघ, चला रो. आलो की नाही बाहेर, आहे ना? चला लवकर, ऊन लय कडक पडलं बघ आता. बघा, उन्हात आणि घामाने चमकायला लागले सगळे. काळवीट बघायचं येत असता. बघ काय काय आहे इथं. हे बघ, आतमध्ये आहेत, आतमध्ये. चल, तिकडून दाखवू आपण. छान आहे ती ना हरी? हो, छान आहे ती ना? हो, बसले तर. हो.
किती इकडे एलिफंट बघायला. एलिफंट इथून दिसतोय काय बघू आधी, असेल तर दाखवते. आहे की. आरो बघितलं का? आई बघ इकडं आलं, इकडं.
ससं दिसतंय ना?
दिसतंय दिसतंय. हा हे बघ, काय म्हणायचं त्याला? एलिफंट. हा दोन आहेत, दोन. हत्ती हत्ती बघितलंय का हत्ती? <laughs> हा. गेला तिथून बघितलं का? बघू इकडे सांग की, बघितलं का? बघितलं ना? लय छान बघितलं. <laughs> हा दोनच होते है ना, दोनच होते. इकडे बघा दिदू, बघ ना इकडं.
आयुष
I I Ayush,
Ayush
Ayush बघ हे कसे हे चढायला लागलेत वरती. ए बघ दिदू, इकडं आले एलिफंट समोर समोर. ते बघ तिकडं पलीकडं दिसतोय का? हे काय दिसतोय?
हा वरडायला.
ओरडायला लागलेत. हा काय काय कसं असं उतरायचं व्हय? हा घ्यायचं घ्यायचं घ्यायचं. तो सारखं बोलतोय, काय पण म्हणते.
आयुष.
निघालो आता आम्ही घरी. हत्ती बघितले का केवढे? हा
हा ना.
हा दिदू
काय कोण नाही का ग समोर?
कुठं आहे? एक मिनिट. आता जातो बाहेर. जाताना काय काय राहिलं ते बघत बघत. हो आहे की नाही?
हा ना. फायनली संपला दिवस.
फायनली दिवस संपला. काय बघायचं? साप बघून आलो की आपण. अजून बघायचे? बर बर, चला चला बघू. आयुष ए चल चल चल. तो डॅडी गेले आत. काय तो डॅडी गेले पुढं. चल घेते.
असता फोटो काढायला बघू. भीती वाटते का? निघालो आता आम्ही घरी. दमलोय चालून चालून खूप. ऊन जास्त, मुलं सोबत उचलून घ्यायचं.
हा ना.
फेरावारीला घेतलेत.
हा ना.
तर बघा, सगळा लय गर्दी असल्यामुळे लय डिटेल नाही दाखवत आलं, पण जेवढं दाखवत आलं तेवढं दाखवलंय. बघा, तुम्हाला कसा वाटतंय ब्लॉग आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.
बाय.